Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लोकसेवा प्रतिष्ठानच्या शिक्षण संचालिका निवेदिता मडकीकर उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, वसुंधरा अभियानाचे संस्थापक पांडुरंग भुजबळ, एकनाथ ढोले, ज्ञानदीप अकॅडमीचे संस्थापक महेश शिंदे, बाळासाहेब कटारिया, सुहास सोनवणे, कृष्णा सदाकाळ, संदीप कामठे, विष्णू जाधव, राजेंद्र माळी, राजकिशोर त्रिपाठी, पराग कापरे, हर्षल कापरे, मोहन मुळे, लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य पी शॉपिमोन, netaji subhashchandra bose सैनिकी स्कूलचे प्राचार्य अमर क्षीरसागर, मिलिटरी ट्रेनिंग प्रमुख सुभेदार मेजर कमलसिंग थापा व आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी परेड, सैनिकी मानवंदना, शहीदांना अभिवादन, स्वागत गीत, समूहगीत असे विविध कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणजे सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांनी कारगिल युद्धाचं प्रात्यक्षिक सादर केलं. यावेळी प्रत्यक्षात युद्ध कसं असतं हे याची देही याची डोळा बघायला मिळालं, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या. हा रोमहर्षक अनुभव पाहून अनेक पालकांनी शाळेविषयी गौरवोद्गार काढले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित मान्यवरांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या.
आजचा हा कार्यक्रम होता 25 वर्ष netaji subhashchandra bose सैनिकी शाळेला पूर्ण झाल्याचा. अतिशय महत्त्वाचा क्षण होता आणि मला अत्यंत आनंद आहे की माझ्यासारख्या एका शैक्षणिक क्षेत्रातल्या शिक्षिकेला एवढा सन्मान दिला गेला आणि एवढं माझ्यासाठी केलं गेलं, ते खूपच मला म्हणजे अतिशय चांगलं वाटतंय. दुसरी अशी गोष्ट की ह्या शाळेचं रोपटं जे आहे 1999 साली जे लावलं गेलं, त्याच्यानंतर जे रोपट्याचं मोठं झाड झालंय ते बघण्यामध्ये जो आनंद आहे तो कशातच सांगता येत नाही. कारण या शाळेची प्रत्येक भिंत, प्रत्येक वीट मी बघितलेली आहे. त्यामुळे या शाळेचं सुख दुःख जे काय असेल सगळ्यामध्ये मी सामील कायम राहणार आहे आणि कायम अशीच या शाळेला उन्नती मिळत राहो, ही शाळा मोठी होत राहो, हीच माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की या शाळेसाठी भरपूर असं आपण योगदान करावं, मुलांनी करावं आणि शिक्षकांनी सुद्धा करावं.
आज लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिक शाळा या संस्थेच्या 25वा वर्धापन दिन तसेच आपला 78वा स्वातंत्र्य दिन इथं अगदी मोठ्या दिमाखात साजरा झाला. लोकसेवा प्रतिष्ठाननं ही जी चळवळ सुरू केलेली आहे, आजच्या या काळामध्ये राष्ट्रसेवेला समर्पित आणि देशप्रेमाने पूर्ण भारित असे तरुण पिढी, तरुणाई घडवण्याचं काम ही संस्था करत आहे, हे आजच्या या कार्यक्रमातून दिसून आलं. आणि आज जे शिक्षणाचं बाजारीकरण झाल्याचं आपल्याला दिसून येतं, या अवस्थेमध्ये आपले इथिक्स, आपलं राष्ट्रप्रेम, देशप्रेम हे सगळं काही मुलांच्या मनामध्ये रुजवण्याचं काम ही संस्था करत आहे. विशेषतः मुलींचा सहभाग जास्त कौतुकास्पद वाटला आणि पायगुडे सरांच्या या संस्थेला भरभरून उत्तुंग यश मिळो. या संस्थेतले अधिकारी देशसेवा लोकसेवेमध्ये मोठ्या प्रमाणात येतील या माझ्या सदिच्छा आणि सरांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
खरं तर लोकसेवा प्रतिष्ठान आणि पायगुडे साहेबांनी हे महाराष्ट्राला विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रात दाखवलेलं एक अत्यंत सुंदर असं स्वप्न आहे की हर घर अधिकारी होऊ शकतो, यासाठी चालवलेली चळवळ ही एवढी मोठी हो की अख्खा महाराष्ट्र यात येवो, यासाठी पायगुडे साहेबांना मनापासून शुभेच्छा, लोकसेवा प्रतिष्ठानला शुभेच्छा. हा सगळा कार्यक्रम पाहिल्यानंतर असं वाटतं की एवढं प्रोफेशनलिझम आणि ज्या पद्धतीनं सगळ्यांनी हे केलंय हे खचितच महाराष्ट्रात कुणीही दाखवू शकतं. खूप मोठ्या महागड्या संस्थासुद्धा या लेवलला या प्रोफेशनली गोष्टी करू शकत नाहीत आणि विशेषतः ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी पायगुडे साहेबांनी आणि लोकसेवा प्रतिष्ठाननी जे सगळं केलंय हे खरंच कौतुकास्पद आहे. माझ्याकडे शब्द तर नाहीच आहेत, पण ही चळवळ एवढी मोठी हो की या शाळेमधनं एवढे अधिकारी घडो की प्रत्येक रेजिमेंटमध्ये या शाळेचा एक अधिकारी असो, या मनापासून शुभेच्छा.
आज या शाळेला म्हणजे 25 वर्ष झालेली आहेत. हा दीपक भाऊंनी लावलेला वटवृक्ष आज मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. अतिशय सुंदर असा या 25व्या वर्धापना दिनानिमित्त या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला, अतिशय कौतुकास्पद असा कार्यक्रम होता आणि नागरिकांनी देखील या भागातल्या त्यांना चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि हा वटवृक्ष असाच भरत जावो हीच माझी या netaji subhashchandra bose शाळेतील सर्व संचालक असतील, त्यांचे विद्यार्थी असतील, यांना शुभेच्छा राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय दीपक भाऊ पायगुडे यांची netaji subhashchandra bose शाळा आज रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. यासारखा आनंद आणि प्रसन्नतेचा विषयच नाही. पायगुडे हे नावच इतिहासकालापासून पराक्रमासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्यांची परंपरा आहे. इतक्या ऐतिहासिक आणि इतिहास प्रसिद्ध घराण्याचा वारसा पायगुड्यांना आहे. परंतु अत्यंत सामान्य परिस्थितीतून, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी अत्यंत जे शुद्ध बीज लावले आणि खरं म्हणजे त्यांना राजकीय क्षेत्रात असताना प्रत्येक पक्षप्रमुखाचं नाव आपापल्या संस्थांना देतात, परंतु माननीय पायगुडे साहेबांनी सैनिकांचं नाव म्हणजे या देशातले पहिली जे सैनिकांची क्रांती केली सुभाषचंद्र बोस, त्यांचं नाव दिलं. त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं नाव नाही दिलं. आणि हे जे शुद्ध भाव आहे त्यांचा, त्या शुद्ध भावाचाच हा शुभ परिणाम आहे की netaji subhashchandra bose या शाळेला 25 वर्ष पूर्ण झाली. आजचा हा सगळा कार्यक्रम अंगावरती थरार आणणारा अशा स्वरूपाचा जो भारत पाकिस्तान कारगिल युद्धाचा पाहायला मिळाला, त्याच्यातून आपल्याला जाणीव होती की सैनिकांच्या रक्ताची किंमत, सैनिकांच्या शहीदीची किंमत आणि हे या संस्थेच्यामुळं आज सगळ्या या मुलांना पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी मुलं घडतायत आणि राष्ट्रच घडतंय. त्यामुळे dipak paygude, त्यांचं सर्व शिक्षक स्टाफ आणि सगळ्या मुलांच्या प्रती अत्यंत एक नागरिक म्हणून कृतज्ञता व्यक्त करतो आणि असा उपक्रम अनुकरणीयच आहे. त्या संदर्भामध्ये आपण सगळेजण त्यांच्या कार्यामध्ये सहभागी होण्याची भावना.
हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेचे उपप्राचार्य विकास तिरखुंडे, शाळेचे प्रशासन अधिकारी Pandurang Jagtap, major Sanjeev Basnet, major Sumit Aale, major Rahul Wankar, major Dhirendra Bisht, major Sanjay Gurung, major Sanjay Deshmukh, Piyush Sahare, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.